पुढची बातमी आहे नवी मुंबईतून. नवी मुंबईतील सिडको जमीन घोटाळा झाल्याचा आरोप हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी केलेला होता. तर आरोपांमध्ये तथ्य असल्याचं आता समोर आलंय. बिवलकर यांनी तब्बल १,४०० कोटी रुपयांची फसवणूक केल्याचं वनविभागाच्या चौकशी अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय. वनविभागाचा चौकशी अहवाल हा आता एबीपी माझाच्या हाती लागलाय. तर वन विभागानं फसवणुकीची पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देखील दिली आहे. दरम्यान वन विभागानं दिलेल्या या तक्रारीनंतर आमदार रोहित पवारांनी ट्विट करत तत्कालीन सिडकोचे अध्यक्ष आणि मंत्री Sanjay Shirsat यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. त्यांनी ट्विटमध्ये काय म्हटलंय आपण पाहूयात. नवी मुंबईतील सिडको प्रकरणाचे आपल्याला पुरावेच लागतायत ना, तर वन विभागानेच दिलेल्या कबुलीपत्राचे हे घ्या आणखी पुरावे. आधी 7-12 हजार पानांचे पुरावे आपल्याकडे पाठवलेत. आताही वन विभागानं गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांना दिलेले 2 पत्र सरकारच्या डोळ्यात अंजन घालणारे आहेत, हेही आपल्याकडे पाठवतो. तसंच याबाबत गुन्हा दाखल झाल्याचंही कळतंय. आता तरी ५,००० कोटींच्या या मलिदा गँगचे मुख्य सूत्रधार आणि मास्टरमाइंड मंत्री Sanjay Shirsat यांचा राजीनामा घेऊन सरकारची विश्वासार्हता रसातळाला जाण्यापासून वाचवा.